7 Habits of Highly Effective People, अतिपरिणामकारक लोकांच्या 7 सवयी या पुस्तकामध्ये stephen covey यांनी महान लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या 7 समान सवयी शोधून काढल्या आणि त्या या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. सवयी आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यावरच आपल्या आयुष्याचं यश अवलंबून असतं. सवय पहिली, प्रोॲक्टिव्ह व्हा, पुढाकार घ्या. आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या सर्व घटनांची जबाबदारी आपण स्वतः घ्यायला हवी. कठीण प्रसंगामधूनच आपल्या आंतरिक शक्तींचा विकास होत असतो. आपल्या नियंत्रणामध्ये ज्या गोष्टी आहेत किंवा आपण ज्या गोष्टींमध्ये बदल करू शकतो त्या गोष्टींवर आपण जास्त काम करायला हवं. आपली चूक झाली, मान्य करा आणि ती चूक सुधारा. जे पहिल्या सवयीमध्ये आपल्या आयुष्याकडे सकारात्मकतेने बघण्याचा संदेश दिला आहे. सवय दुसरी, अंत नजरेसमोर ठेवून आरंभ करा. समस्या ज्या आहेत त्या क्षुल्लक असतात. असं समजा की तुमच्या प्रिय व्यक्तीची अंत्ययात्रा चालू आहे, त्या अंत्ययात्रेमध्ये तुम्ही आहात आणि मग मनामध्ये विचार करा, आपली अंत्ययात्रा चालू आहे आणि मग त्या अंत्ययात्रेमध्ये लोकांनी आपल्याबद्दल काय बोलावं असं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही वागायला सुरुवात करा. रोज सकाळी उठल्यानंतर आज माझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस आहे असा जर तुम्ही विचार केला तर आपलं जीवन खूप आनंदी होईल. सवय तिसरी, अति महत्त्वाच्या गोष्टी पहिल्यांदा करा. आपलं जे आयुष्यात ध्येय आहे त्या ध्येयाच्या दृष्टीने महत्त्वाची कृती पहिल्यांदा करा. अयशस्वी लोकांना ज्या गोष्टी करायला आवडत नाही त्या गोष्टी यशस्वी लोक करतात. आता उदाहरणार्थ पहाटे उठणे. यशस्वी लोक जी आहेत ती संधीला खाद्य देतात आणि समस्यांना उपाशी ठेवतात. सवय चौथी, जिंकू जिंकू विचार. जिंकू जिंकू विचार म्हणजे आपल्या समोर जी व्यक्ती आहे ती व्यक्ती आणि आपण दोघांचाही फायदा होईल असे निर्णय आपण घेतले पाहिजेत. जगामध्ये सर्वांसाठी भरपूर काही आहे, त्यामुळे स्पर्धा नको आणि निर्णय दोघांच्याही दृष्टीने चांगला विचार करून योग्य घ्यावा. सवय पाचवी, समजून घ्या आणि मग समजून घेतलं जाण्याची अपेक्षा करा. दैनंदिन जीवनात सुद्धा ही सवय खूप महत्त्वाची आहे. आपल्या समोर जी व्यक्ती आहे तिला अगोदर तुम्ही समजून घ्या, त्याचे विचार, भावना, कृती, मत समजून घ्या आणि मग नंतर तुम्हाला समजून घेतलं जाण्याची अपेक्षा करा. आपल्याला ऐकण्याचं प्रशिक्षण मिळत नाही. श्रवण सहभावनापूर्ण करायला हवं. सवय सहावी, सहकार्य. संकटसमयी एकमेकांना सहकार्य करावे. सहकार्याचे जे परिणाम आहेत ते विलक्षण आहेत, त्यामुळे आपल्यामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. निसर्गामध्ये सुद्धा आपल्याला सहकार्य पाहायला मिळते. पशुपक्षी समूहाने राहतात. ज्यावेळी आपण दोन रोपं एकत्र लावतो त्यावेळी वाढ जोमाने होते. दोन लाकडाचे ओंडके जर एकत्रित जोडले तर जास्त वजन पेललं जातं. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची सवय, कुऱ्हाडीला धार लावा.
छोट्या गोष्टींचे मोठे परिणाम पाहायला मिळतात. त्यामुळे छोट्या गोष्टी अशा नसतातच, प्रत्येक गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. पण काम चांगलं होण्यासाठी अतिमहत्त्वाच्या कामासाठी आपण वेळ काढला पाहिजे. आता समजा एखादं झाड कापायचं असेल आणि कुऱ्हाडीला धार नसेल तर त्यामध्ये आपला खूप वेळ जाईल. याऐवजी आपण जर कुऱ्हाडीला धार लावली तर ते काम खूप कमी वेळामध्ये होईल. ही जी सवय आहे या सवयीवर बाकीच्या सगळ्या सवयी अवलंबून आहेत. सगळ्या गोष्टी जर आपण दुसऱ्याला उपयोगी पडतील अशा जर करत असू तर आयुष्यामध्ये नक्कीच आपली प्रगती होणार आहे. फक्त स्वार्थासाठी जर आपण काही केलं तर तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही. म्हणूनच या 7 सवयी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण अंगीकारून यशस्वी होऊ शकतो. Thank you.